नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एपिस्टन प्रकारामध्ये सचिन तेंडुलकरचं नाव येऊ घातलं आहे, पुढे येत आहे, चर्चा होते आहे. अनेकांना त्याबद्दल आश्चर्य वाटत असेल, कारण त्याचे फॅन फॉलोअर जगभर आहेत. पण जे आम्ही अनेक या बांद्रा ते वर्सोवा जुहू दरम्यान त्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये वावरतो, आम्हाला या साऱ्यांचे नागडे उघडे रूप माहिती असतात. त्यामुळे मी आणि माझे जुहूमधले काही मित्र बोलत बस बोलत बसलो असताना सचिन तेंडुलकरचं नाव जेव्हा त्या एपिस्टन प्रकारामध्ये पुढे आलं तर आम्हाला काही आश्चर्य वाटलं नाही. It's very common. म्हणजे ज्यांना सचिनचा फक्त मुखवटा माहिती आहे, असली चेहरा माहीत नाही, त्यांना फक्त ते अवाक झाले, त्यांना आश्चर्य वाटलं, वाईट वाटलं, असं काही नाही. पण एका दुसऱ्या प्रकारामध्ये मात्र मला नक्कीच आश्चर्य वाटलं. म्हणजे एखाद्याचं नाव कसं पुढे करून अख्ख्या पक्षाला बदनाम करायचं किंवा पक्ष कसा अडचणीत आणायचा, एखादी हूल उठवून द्यायची आणि मुद्दाम केवळ स्वतःच्या फायद्यासाठी, स्वहितासाठी कसं एखाद्याचं नाव पुढे करून त्याला बदनाम करायचं, त्यातला एक प्रकार अलीकडे गाजतोय, त्याची चर्चा होते आहे आणि ते नाव आहे मोहित कंबोज यांचं. म्हणजे सुरुवातीला उद्धव ठाकरे यांनी स्वतः मोहित कंबोज यांचं नाव पुढे केलं आणि सांगून टाकलं की भारतीय जनता पक्षाचे मोहित कंबोज हे मुंबईचे महापौर असतील. आणि उद्धव ठाकरेंना किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे मीडिया आहे त्यांनी सोशल मीडियावर उद्धव यांच्या या बातमीला, त्यांच्या त्या वक्तव्याला, स्टेटमेंटला उचलून धरला. अगदी महाराष्ट्र टाइम्सने सुद्धा त्याची बातमी केली. वास्तविक त्याला काही अर्थ नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाला कसं बदनाम करायचं, काहीशा वादग्रस्त ठरलेल्या मोहित कंबोज यांचं नाव पुढे करून मराठी माणसाची कशी सहानुभूती मिळवायची, त्यातला हा गलिच्छ घाणेरडा प्रकार. म्हणजे मोहित कंबोज जर या मुंबईचे महापौर झाले तर मी तुमच्यासमोर येऊन नागडा होईल आणि मग व्हिडिओ करेल. तद्दन खोटी बातमी. स्वतः मोहित कंबोज यांनाच दूर दूरपर्यंत कुठलंही पद घेण्यात इंटरेस्ट नाही.
हां, एक नक्की आहे की त्यांना कधी काळी लोकसभा विधानसभा लढवायची होती. अगदी या पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान, पण भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही आणि त्यांना दुसऱ्या पक्षाकडनं उमेदवारी घ्यायची नव्हती. अनेक ऑफर्स होत्या पण ती त्यांनी घेतली नाही. त्यानंतर मात्र मोहित स्वतःच्या उद्योगामध्ये आणि इतरही त्यांचे जे काही उद्योग असतील त्यात मला पडायचं नाही, पण त्या उद्योगात बऱ्यापैकी रमले आहेत. त्यामुळे उद्या अगदी त्यांच्यासमोर जरी महापौरपद आणून ठेवलं तरीही मोहित कंबोज ते पद घेणार नाहीत. त्यांना ठाऊक आहे की त्यातून भारतीय जनता पक्षाला कोणत्या अडचणी येतील आणि मतदानापूर्वी, निवडणुकीपूर्वी, महा मुंबई महापालिका निवडणुकांपूर्वी जर मोहित कंबोज यांचं नाव हॅमर केलं गेलं तर ती त्याचा फायदा विरोधकांना होईल. हे चाणाक्ष उद्धव ठाकरे यांनी ओळखलं आणि त्यातून त्यांनी हा डाव साधला, हा डाव टाकला. मित्रांनो, आणखी एक गंमत म्हणजे शरद पवारांची. उद्धव आणि राज एकत्र आले आहेत. उद्या राज यांनी आपलं चिन्ह सोडलं आणि पूर्णतः पूर्ण वेळ किंवा मनसे बाजूला ठेवून त्यांनी जर शिवसेना शिवसेनेची धुरा हातात घेतली तर फारसं आश्चर्य वाटणार नाही. त्या दृष्टीनं त्या दोघा भावांमध्ये चर्चा सुरू असते आणि जे आपले विश्वासू सहकारी आहे त्यांच्याशी देखील त्यांचं बोलणं सुरू असतं. बघूया, त्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागेल त्या दोघांमध्ये. आणि हे अचानक आलेले दोघं सावत्र भाऊ कसे एकत्र नांदतात त्यावर सारं काही अवलंबून आहे. म्हणजे एखादा पुरुष बायको मेल्यानंतर आपल्या मुलांची आबाळ होऊ नये म्हणून दुसरं लग्न करतो. जिच्याशी लग्न करतो तिलाही दोन मुलं असतात. मग दोन याचे दोन त्याचे, आणि त्या चौघं जेव्हा एकत्र येतात, जर त्या साऱ्यांचं सूत जमलं तर संसार सुरळीत चालतो. सूत जमलं नाही तर त्यातून अनेक अडचणी निर्माण होतात, वितुष्ट येतं. तेच नेमकं निरीक्षण या दिवसामध्ये उद्धव आणि राज करत आहेत. एकत्र तर आलो आहोत, आघाडी केली आहे, पण नेमके रिझल्ट काय येतात त्याविषयी ते डोळ्यात तेल घालून त्याची माहिती घेत आहेत, त्यावर नजर ठेवून आहेत. रिझल्ट पॉझिटिव्ह आले तर उद्या राज ठाकरे पुन्हा एकदा शिवसेनेत गेल्यास आश्चर्य वाटून घेऊ नका.
मित्रांनो, काँग्रेसचं जाऊ द्या, पण आपल्या या राज्यामध्ये खरी बिकट अवस्था या दिवसामध्ये आहे शरद पवारांची. म्हणजे त्यांच्या मुलीची सुप्रियाची जी केविलवाणी धडपड असते, तिच्या कानावर पडलं की आज सकाळी अमुक एक माणूस शरद पवारांना सोडून जातोय, आणि ती त्या नेत्याला, त्या त्या भागातल्या अनेक विविध पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या पक्षाच्या काही मान्यवरांना ती ज्या पद्धतीनं फोन करून विनवणी करते, समजावून सांगते, ते सारं कानावर येतं आणि खूप वाईट वाटतं की ज्या शरद पवारांनी एकेकाळी या राज्यामध्ये सोनं वेचलं, आज तेच गौऱ्या वेचत आहेत. पण त्यांच्यावर विरोधकांनी ही वेळ आणली नाही. शरद पवारांनी हा स्वतः आपल्या पायावर पाडून घेतलेला धोंड आहे, हे तुम्हाला ठाऊक आहे. आणखी एक महत्त्वाचं सांगतो की या दिवसामध्ये पुन्हा पुढली चर्चा सुरू आहे की अजितदादा आणि शरद पवार हे दोघं एकत्र येत आहेत. आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगतो की ज्या देवेंद्र फडणवीसांचा गेले अनेक वर्ष झाले मी अगदी जवळून अभ्यास करतोय, त्यांच्या प्रत्येक ॲक्शनवर नजर ठेवून आहे, ते देवेंद्र फडणवीस आज तगायत मला फार तर पन्नास साठ टक्के कळले असतील. म्हणजे पंचेचाळीस सेहेचाळीस वर्ष मी पत्रकारितेत, राजकीय पत्रकारितेत घातलेला पत्रकार, पण मला शरद पवार अगदी जसे तसे ओळखता आले, पण म देवेंद्र फडणवीसांना ओळखणं अत्यंत कठीण. आणि पुन्हा तोच मुद्दा की जर फडणवीसांच्या ते मनात असेल जे त्यांच्या मनामध्ये बोलूनच टाकतो, उद्धव आणि राज यांच्याविषयी होतं. फडणवीसांच्या मनात जर उद्धव आणि राज यां यांचं एकत्रीकरण, यांची युती जर करण्याची आयडिया नसती तर उद्धवजी आणि राज ठाकरे कधी एकत्र आले नसते, त्यांचं एकत्रीकरण झालं नसतं, त्यांची युती झाली नसती, त्यांनी एकत्रपणे मुंबई महापालिका निवडणुका लढवल्या नसत्या. आणि तेच शरद पवार अजितदादांच्या बाबतीमध्ये.
जर त्यासाठी फडणवीसांनी नेमकी हिरवी झेंडी त्या दोघांना दिली असेल, दाखवली असेल, विशेषतः अजितदादांना त्यांनी पुढे व्हा सांगितलं असेल, तरच अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील. अन्यथा पवार घराणं पूर्णतः दुभंगलं आहे आणि त्यासाठी मला जय पवारांच्या लग्नाचं इत्यंभूत वर्णन कधी काळी तुमच्यासमोर सांगावं लागणार आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वारंवार हेच वाटत राहतं की रोहित पवार आणि कुटुंबीय, म्हणजे रोहित, रोहितची पत्नी, रोहितचे आई-वडील हे सारे शरद पवारांचा सदरा पकडून त्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभे आहेत. साफ चुकीचं, अत्यंत खोटं. अजितदादा आणि रोहित पवार हे दोघं एकत्र आहेत. शरद पवार आणि रोहित पवार एकत्र नाहीत. रोहित पवारांची फॅमिली आणि शरदराव एकत्र नाहीत. रोहित पवारांचा सारा कल अजितदादांकडे आहे, कारण त्या दोघांच्या भावना समसमान आहेत. त्या दोघांचा शरद पवारांविषयीचा असलेला राग किमान समान मुद्द्यांवर आहे. त्यामुळे दूरदूरपर्यंत यापुढे शरद पवार घराणं पूर्वीसारखं एकत्र येईल, एकत्र बसतील, एखाद्या समारंभामध्ये ते एकत्र जमतील, दिवाळीला एकत्र बसून फटाके फोडतील, फराळाचं खातील, साऱ्यांना भेटतील, हे सारं विसरून जावे. आणि त्यातून उद्या शरद पवारांच्या निवृत्तीनंतर जर ह्याच सुप्रिया सुळे मला तुम्हाला अमेरिकेत जाऊन सेटल झालेल्या दिसल्या तर फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका. त्या कंटाळल्या आहेत, थकल्या आहेत, बापाच्या मागे धावपळ करता करता त्यांना शीण आला आहे, कुठेच यश मिळत नाही. एखाद्या देखण्या मुलीला दहा ठिकाणी दाखवावं आणि तिला नकार मिळावा, ती शेवटी अविवाहित राहावी. त्या पद्धतीनं राजकीयदृष्ट्या सुप्रिया आणि शरदराव या बापबेट्यांचं सध्या सुरू आहे. त्यांना यश मिळत नाही आणि त्यांना हे देखील कळून चुकलं आहे की केवळ प्रतापरावांसारखे काही फार तर प्रेमापोटी किंवा केलेल्या उपकारांपोटी आज शरदरावांच्या पाठीशी उभे आहेत.
पण ते सारे जे आज शरद पवारांच्या पाठीशी पवार घराण्यातले तुम्हाला उभे असलेले दिसतात, उद्या शरदराव नसताना किंवा राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर ते देखील शरद पवार आणि कुटुंबियांपासून विखुरलेले असतील, दूर झालेले असतील. ही नेमकी वस्तुस्थिती आहे. ज्या पद्धतीनं रोहित पवारांनी जय पवारांच्या लग्नाचं ऑर्गनायझेशन केलं, साऱ्या कुटुंबाचं आणि एकंदर विवाह सोहळ्याची देखभाल ज्या पद्धतीनं केली आणि ज्या उत्साहात आनंदात रोहित पवार नाचत बागडत काम करत होते, याचा सरळ अर्थ असा की हे सारं कानावर पडून देखील शरद पवारांना ते घाम घाण घाबरणारे नव्हते, कारण पवारांची नात त्या लग्नाला होती. सुप्रिया किंवा त्यांचा मुलगा, त्यांचा नवरा, अर्थातच शरद पवार यापैकी कोणीही जय पवारांच्या लग्नाला नव्हतं, पण त्यांची नात होती आणि तिनं हे सारं नक्कीच सांगितलं असेल किंवा इतरही नातेवाईक सांगणारे असतात. त्यामुळे नेमकी वस्तुस्थिती तीच आहे की जोपर्यंत फडणवीसांच्या मनात येत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षात या राज्यात काहीही घडत नाही. आणि ही झालेली चूक काल परवा त्या मुनगंटीवारांच्या लक्षात आली आणि त्यांनी चार पावलं माघार घेत सरते शेवटी अलीकडे फडणवीसांची भेट घेतली आणि त्या भेटीतून पुन्हा एकदा त्यांनी फडणवीसांच्या पाठीशी उभे राहण्याचं सांगितलं. यापुढे माझ्याकडून अशा पद्धतीच्या चुका घडणार नाहीत हे देखील त्यांनी सांगितलं. त्याचा तपशील देखील, त्या दोघांच्या भेटीचा तपशील, त्यांची चर्चा ते देखील मी तुमच्यासमोर नक्कीच सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.